अज्ञात वाहनाच्या धडकेत 9 वर्षाचा बिबट्या ठार. नारायणगाव येथील घटना. पुणे नाशिक हायवेवर नारायणगावजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत आज रविवार दिनांक 17 रोजी रात्री 8:45 वाजण्याच्या सुमारास साधारणतः 9 वर्ष वयाचा नर बिबट्याचा मृत्यू झाला आहे. नारायणगाव येथील माजी उपसरपंच संतोष वाजगे यांच्या शेतालगत असणाऱ्या साई मल्हार हॉटेलसमोर ही घटना घडली. बरोबर रस्त्याच्या मध्यभागी बिबट्या मरून पडल्याने काही वेळ ट्रॅफिक जाम झाले होते. सदर माहिती कळताच वनपाल अनिता होले, बिबट रेस्क्यू टीमचे सदस्य किरण वाजगे, नारायणगावचे पोलीस पाटील सुशांत भुजबळ, माजी उपसरपंच संतोष वाजगे, वन कर्मचारी खंडू भुजबळ, हर्ष भास्कर, पुष्कराज तांबे, दर्पण पवार, विपुल कोल्हे, आदित्य डेरे तसेच स्थानिक नागरिकांनी या बिबट्याला उचलून वाहनात ठेवले. त्यामुळे वाहतूक मोकळी होऊ शकली. दरम्यान काल एक बिबट्या खोडद हिवरे येथील श्याम अमृत भोर यांच्या विहिरीत मृत अवस्थेत आढळला होता. या बिबट्यांवर पुढील सोपस्कार करण्यासाठी माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात नेण्यात आले आहे.